सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंगचा अभिमान, अभिमान गुरुबाळ माळी यांचा सीए परीक्षेत यश, गावात सत्कार सोहळा. वळसंग, तालुका जत. वळसंग गावातील परसप्पा माळी यांचे नातू व महाराष्ट्र टाइम्सचे संपादक गुरुबाळ माळी यांचे चिरंजीव अभिमान गुरुबाळ माळी यांनी प्रतिष्ठित चार्टर्ड अकाउंटंट सीए परीक्षा प्रथम प्रयत्नात यशस्वीरित्या उत्तीर्ण होऊन गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवत त्यांनी वळसंगचा मान अधिक उंचावला आहे. त्यांनी 600 पैकी 388 गुण मिळवून हे यश संपादन केले. या उल्लेखनीय यशाबद्दल वळसंग गावात कै भीमराव ज्योती चव्हाण multi state cooperative credit society, Pune शाखा वळसंग यांच्या संयुक्त विद्यमाने आणि वगरे उद्योग समूह अध्यक्ष युवा नेते केंचराव वगरे तसेच गावचे सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिमान माळी यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी बोलताना सरपंच सौ पूजा माळी म्हणाल्या, अभिमान माळी यांनी वळसंगचं नाव राज्यभर पोहोचवले आहे. गावातील तरुणांनी शिक्षण आणि परिश्रमाच्या बळावर असाच यशस्वी मार्ग निवडावा, हीच खरी प्रगतीची दिशा आहे. तर केंचराव वघरे म्हणाले, खरंच त्यांच्या नावातच अभिमान दडलेला आहे. त्यांनी गावाचा सन्मान वाढवला असून येणाऱ्या काळात त्यांनी युवांसाठी एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. सत्कार सोहळ्यात ग्रामस्थ, माळी परिवार, नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वळसंगसाठी हा क्षण अत्यंत प्रेरणादायी ठरला असून अभिमान गुरुबाळ माळी यांच्या या यशाने तरुण पिढीसमोर शिक्षणातून यश मिळवण्याचा नवा मार्ग दाखविला आहे.
मित्र आहेत तिथे, जे जवळजवळ 40-45 वर्ष आम्ही एकत्र आहोत. माझ्या घरातले सगळे आहेत. कापतीकर गुरुजी, मुख्याध्यापक श्री शेखमाळी, माझे पुतणे, सगळ्यांची नावं घेतो. जे जेवढी सगळे आठवतात सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. मला अतिशय आनंद होतो. सगळ्यात पहिली गोष्ट, श्री हनुमान इंग्लिश स्कूलचा मी पहिला विद्यार्थी आहे. 1984 किंवा 85ला मी चौथी पास झालो आणि या सगळ्या गुरुजींनी गावात हायस्कूल सुरू केलं पाचवीला आणि मी पहिला विद्यार्थी आहे. त्यामुळं अभिमान वाटतो अभिमानच्या कर्तृत्वाचा आणि दुसरा अभिमान वाटतो मी या शाळेचा विद्यार्थी असल्याचा आणि या शाळेनं माझ्या अभिमानचा कौतुक करण्यासाठी एवढा भव्य सोहळा आयोजित केला, त्यामुळे अतिशय आनंद वाटतो. मी मनापासून आभार मानतो या शाळेचं की या शाळेनं एका कर्तृत्ववान मुलाचा सत्कार या अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेला आहे.
सरांनी गुरुजींनी सांगितलं आत्ता आमचं एकूण घराण्याचं म्हणजे 70-72च्या दरम्यान तिसरी चोरी घरात झाली आणि पूर्ण घर स्वच्छ झालं होतं. त्यानंतर आम्ही 5 भावंड बहीण ज्या पद्धतीनं संघर्ष केला तो संघर्ष सगळ्या जुन्या पिढीतल्या सगळ्यांना माहीत आहे. आज आपण कर्तृत्व आणि भरारी बघतोय, पण एक संघर्ष काळ असा होता की 20-25 वर्षे खायला सुद्धा अवघड असं बोलतोय. पण मला सारखं वाटतंय की आमची आई आणि वडिलांची जी पुण्याई होती, घरात नोकरी नाही काही नाही, तरी पण आमचं पोट कसं भरत होतं आणि आम्ही कसं जगत होतो हे आज आठवलं की वाटते रेशनच्या दुकानावर किंवा पिठाच्या गिरणीत काम करणारे माझे वडील, माझी बहीण, माझी आई आणि सगळे माझे भाऊ, या सगळ्यांच्या कष्टामुळेच आम्ही आज पुढे आलेलो आहे. कुणीतरी संघर्ष केला आणि त्या संघर्षामुळं आपण उभं राहिलो याचा निश्चितपणे अभिमान आहे. आम्ही मोठं झालो पण अभिमानला एवढा संघर्ष करावा लागणार. पण अभिमानने एकच सांगितलं, पप्पा तुमचा संघर्ष आम्ही ऐकलाय, तुमच्या संघर्षाला चार तारे लावण्याचं काम आम्ही करतो नक्की. अभ्यास एवढाच आमचं काम आहे, कारण संघर्षपेक्षा अभ्यास महत्वाचा आम्ही मानला आणि अभिमाननं अतिशय अभिमानास्पद कामगिरी करून दाखवली. मला सांगायला अतिशय विद्यार्थ्यांसाठी सांगतो, गौरव हा माझा मोठा मुलगा आर्किटेक्ट झाला. गौरव दहावीला असताना गौरवच्या एका छोट्या खोलीत गौरवनं ज्या दिवशी दहावीला ऍडमिशन घेतलं त्याच दिवशी सगळ्या खोलीतल्या भिंतीवर लिहिलं 96%. सगळ्या भिंतीवर पेनानं खडून जेवढं शक्य आहे तेवढं सगळ्या भिंतीवर लिहिलं 96%. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की गौरवनं दहावीच्या परीक्षेत 96% मार्क पाडले. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट ठरवली की 100% त्यात यशस्वी होऊ शकता. त्याच्या पुढेच चार पावलं अभिमान गेला. गौरव दहावीला 96% मार्क पडल्यानंतर तो 11वीला दुसऱ्या पुण्याला गेला आणि ती खोली अभिमाननं घेतली आणि अभिमाननं सगळे 96 96 सगळं खोडला आणि तिथं 98 98 98 लिहिला सगळ्या भिंतीवर. मी सहज एक दिवस वरती खोलीत गेलो, बघितलं तर ह्यानं सगळं 98 लिहिलं होतं. अभिमान नववीपर्यंत साधारणतः 85 86 87 पर्यंतचा एकूण मार्क मिळायचे. मी त्याला म्हणलं की अरे जरा जास्त वाटते, दादा हुशार आहे, त्यामुळे त्याच्या नादाला काय लागू नकोस, तू आपला 90 90 लिही. तर त्यानं सांगितलं पप्पा 98च, सोडायचं नाही. आणि वर्षभर ज्या पद्धतीनं अभ्यास केला मलाही खात्री नव्हती, पण ह्या पट्ट्यानं 98% मार्क दहावीला मिळवले.
ज्या दिवशी 98% मार्क पडले, मग आम्ही म्हणलं सायन्सला आता घालायचं. आम्ही 3-4 सायन्स कॉलेज बघून आलो आणि संध्याकाळी मला म्हणाला, तुम्ही सगळं सायन्स कॉलेज शोधा लागलाय, मी जाणारच नाही सायन्सला, मी कॉमर्सला जाणार आहे आणि सीए होणार आहे, पहिल्या दणक्यात सीए होणार आहे. मी म्हटलं बरं झालं तू सांगितलास, त्यामुळे काय अडचण नाही. सीए ला ऍडमिशन घेतलं. ज्या दिवशी सीएचा फॉर्म भरला, परत ह्या पट्ट्यानं सगळ्या भिंतीवर लिहिलं तारीख, मार्क आणि या मी सीए होणार. मला सांगायला आनंद वाटतो, फक्त त्याला 3 महिने अभ्यासाला मिळाले. 3 महिन्यात भिंतीवर सगळे लिहून ठेवला होता. सप्टेंबर महिन्यात परीक्षा होणार, नोव्हेंबर महिन्यात मी सीए होणार. सीए झाल्यानंतर तुमची एक जबाबदारी, मला बुलेट घ्यायची. बुलेटचा नंबर लिहिला, एवढे मार्क पडणार आणि मला एवढ्या नंबरचा बुलेट घ्यायची. 326 अभिमान माळी चार्टर्ड अकाउंट सगळं लिहून ठेवलं आहे त्यानं, अजून भिंतीवर आहे सगळं, मी पुसलेलं नाही ते. आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्याला 326 नाही तर 388 मार्क पडले. त्यानं ठरवलेलं 326 मला मार्क पडणार, मी सीए होणार पहिल्या दणक्यात, त्याला 388 मार्क पडले. मला तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, एखादी गोष्ट ठरवा, मनापासून धडपड करा, कष्ट करा, जिद्द बाळगा, कसं होत नाही बघूया. अभिमाननं तुमच्या समोर एक प्रेरणा ठेवली, आदर्श ठेवलाय की एखादी गोष्ट ठरवून नुसतं ठरवलं आणि गप बसलं नाही, त्यासाठी तेवढ्याच ताकदीनं मागं लागायला पाहिजे, कष्ट घ्यायला पाहिजे आणि ते केलं तर 100% तुम्ही यशस्वी होऊ शकता. हे अभिमाननं दाखवले, तुमच्यासाठी हे प्रेरणा आहे. त्यामुळं मला सगळ्या वळसंगमध्ये अतिशय आनंद वाटतो की 35 वर्षानंतर एस व्ही माळी, तेव्हा प्रचंड परीक्षा अवघड होती, आता किमान युट्यूब आहे, शिक्षक आहेत, मार्गदर्शन आहे, सगळं आहे, पण त्या काळात काहीही गंध नसताना एस व्ही माळी सीए झाले. खरंच अभिमानास्पद आहे माळी परिवाराला. त्याच्या पुढे डबल अभिमान आहे, 35 वर्षानंतर पुन्हा माळीच सीए झालेला आहे, हे डबल अभिमान आहे. या माळींची प्रेरणा घेऊन वळसंगमध्ये आणखीन एखादी मुलगी सीए व्हावी, त्यासाठी जे काही लागेल, जे काही लागेल ते सगळं देण्याची तयारी माझी आहे. आणि अभिमानाला मी आजच सांगतो, वळसंग गावातून कुणाचाही फोन आला, माझं हे काम आहे, उत्साहानं करायचं. इथल्या सगळ्यांना माहित आहे की वळसंगमधनं मला फोन आला, कुठलंही काम असू दे, मी कधी नाही म्हणत नाही, टाळत नाही, काम करायचा प्रचंड प्रयत्न करतो. इथल्या बऱ्याच जणांना त्याचा अनुभव आहे. त्यामुळे अतिशय सांगायला आनंद वाटतोय की तुम्ही अतिशय चांगलं केला. आणखीन एक जातात सांगतो, जेव्हा आम्ही 1984-85ला हायस्कूलला आलो, तर तेव्हा आम्ही जे काही 24 मित्र होतो त्यातले 17 जण गेले 14 वर्षे दिवाळीचा देव देवळात गेल्यानंतर संध्याकाळी भेटतो म्हणजे भेटतो. इथं राम आहे, राजा आहे, गोपाल आहे, सगळे 17 मित्र आम्ही न चुकता भेटतो गेले 14 वर्षे. हे ऋणानुबंध आम्ही कायम ठेवलंय, वळसंगचं ऋणानुबंध. कधी एकदा दिवाळी येते आणि कधी एकदा देव देवळात जातो आणि कधी एकदा आम्ही एकत्र येतो. प्रचंड उत्सुकता असते. मला राजासारखा म्हणतोय, अरे किती ते लक्षात ठेवतोस आणि सगळ्यांना गोळा करतोस. मला सवय आहे त्याची माणसं गोळा करायची. नुसतंच वळसंग नव्हे तर मी जिथं जिथं शिकलो तिथल्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांचे मेळावे दरवर्षी 5 ते 7 मेळावे मी घेतोच. हे एक ऋणानुबंध ठेवावं लागतंय आणि हे ऋणानुबंध जो ठेवतो त्याला माणसं कमी पडत नाहीत, त्याला काहीच कमी पडत नाही. कारण संघर्ष आम्ही अनुभवला आणि आता अनुभवतोय सुखाचे दिवस. यामुळे सगळ्यांनाच वळसंगच्या सगळ्याच लोकांना सुखाचे दिवस यावं. काही अडचणी असल्या तर मी पुन्हा एकदा सांगतो, गुरुबाळ माळींचा फोन आपल्याकडे आहे, तुम्ही फोन करा, निश्चितपणे आपल्या कामाचं निरसन होईल. धन्यवाद.
ज्यांनी आपल्या पाल्याला घडवलं तसेच ज्यांनी आपल्या मुलांना दिशा दाखवली व मार्गदर्शन केलं असे आदर्श पालक माननीय गुरुबाळा माळी साहेब यांनी अतिशय प्रेरणादायी या ठिकाणी आपल्यासमोर विचार मांडलं. धन्यवाद साहेब. यानंतर कैलासवासी Bhimrao Jyoti Chavan cooperative credit society limited Pune शाखा वळसंग याचे मॅनेजर व सर्व स्टाफ यांच्या हस्ते या ठिकाणी आजच्या सत्कार मूर्तींचा सत्कार संपन्न होत आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद. यानंतर वळसंग गावचे ग्रामविकास अधिकारी तथा ग्रामसेवक नदाफ साहेब यांचा या ठिकाणी नदाफ साहेब आजच्या सत्कार मूर्तीचा सत्कार या ठिकाणी करत आहेत.
धन्यवाद सर. ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत ते म्हणजे आजचे सत्कार मूर्ती अभिमान गुरुबाळ माळी यांनी जिद्दीनं CAची परीक्षा देऊन कोल्हापूर विभागामध्ये द्वितीय क्रमांक पटकवला. त्याच्या पाठीमागचा त्यांचा संघर्ष, त्यांनी अभ्यास कसा केला, त्याच्याबरोबर अभ्यास करत असताना त्यांना कोणकोणत्या अडचणी आल्या, त्यांच्यासमोर नेमका आदर्श त्यांनी कोणता ठेवला, हे त्यांच्या तोंडून आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. आजचे सत्कार मूर्ती अभिमान गुरुबाळ माळी यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या मुलांच्या समोर आपले विचार व्यक्त करावे.
नमस्कार. सर्वात पहिला वळसंग गाव व न्यू हनुमान इंग्लिश स्कूल यांचं खूप खूप आभार. इतका मान सन्मान, इतका सत्कार आयुष्यात कधीच पाहिला नव्हता, त्यामुळे वळसंग गावचे खूप खूप आभार. आज असं झालंय की आई, वडील आणि मी एकाच व्यासपीठावर बसले, यापेक्षा सुख अजून काय हवं आयुष्यात. तर प्रत्येक विद्यार्थ्याला विनंती करेन, आता कितीही मजा करा, बट पुढील 5 वर्षात तुम्ही ह्याच शाळेत, ह्याच व्यासपीठावर तुमच्या आई वडिलांसोबत बसा. यापेक्षा काही सुख आयुष्यात तुम्हाला लाभवणार नाहीये. माझे काका आहेत, आत्या आहेत, ज्यावेळी वडील बोलत होते त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून असं झालं की आपण फक्त आपल्यासाठी नाही तर आपल्या गावस्थांसाठी, आपल्या आई वडिलांसाठी एखादी गोष्ट जी मिळवून देतो त्यापेक्षा कुठलीच गोष्ट आयुष्यात चांगली नसते किंवा मानसन्मानाची नसते. तर तुम्ही 8वी 9वी 10वीला असाल, उद्या जाऊन तुम्ही कॉलेजला जाईल, तुमच्या भविष्यासाठी तुम्ही तुमचे करिअर निवडाल. त्यासाठी मी असं म्हणेन की तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, खेळ असो, अभ्यास असो, बट तुम्ही अव्वलच व्हा, त्यात दुसरा क्रमांक ठेवूही नका आयुष्यात. कारण असं आहे की आपल्या आईवडिलांनी अभ्यासासोबत कष्टही केलेलं आहे. त्यांच्या हातात पुस्तक एका हातात आहे, दुसऱ्या हातात कामाचं हे आहे, बट आपल्याला फक्त पुस्तक आणि आपण, बाकी काही नाहीये. त्यामुळे कारण काही नसलं पाहिजे. रोज 10 तास अभ्यास करा, खेळ करत असेल तर रोज 10 तास खेळा, पण आयुष्यात यशस्वी व्हा. व मी एक सांगेन की 7 वर्षापूर्वी माझी 10वी झाली होती, त्यावेळी ह्याच शाळेमध्ये माझा सत्कार केला होता आणि 7 वर्षानंतर पुन्हाही संधी मिळाली की मी आज CA झालो आणि त्याच शाळेत पुन्हा सत्कार होत आहे, याचा खूप अभिमान वाटतो मला.
दुसरं असं सांगेन की तुम्ही ज्यावेळी दहावी व्हाल त्यावेळी दहावी झाल्यानंतर किंवा पुढील आयुष्यात कधीही काही लागलं असेल, कोणतंही मार्गदर्शन लागत असेल, मी माझा नंबर सरांना देऊन ठेवतो. कधीही कॉल करा मला, मला करा किंवा मडलांना करा, मी नेहमी असेल तुमच्यासोबत. आणि धन्यवाद, मी बोलूच नाही शकत आज खूप. Thank you.
जो कार्यक्रम आहे अतिशय वळसंग नगरीतील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला आनंद निश्चितच होणार आहे, झालेला आहे. अशा या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित अभिमान.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.